नमस्कार, मी राजेंद्र कांबळे, 24 महाराष्ट्र ब्रेकिंग न्यूजमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्रामध्ये वैष्णवी हगवणे प्रकरण झालं, आरोपींना अटक झाली, चौकशीसाठी त्यांना पोलीस कोठडीसुद्धा मिळाली आणि मग वेळ आली ती केस कोर्टामध्ये लढण्याची. हगवणे विरुद्ध कसपटे या केसमध्ये हगवणे यांची केस लढविणारे वकील विपुल दुसिंग कोर्टात बाजू मांडताना त्यांनी एक युक्तिवाद केला आणि संपूर्ण महाराष्ट्र, सोशल मीडिया, राजकारणी आणि सामाजिक संघटना टीका करू लागले. एका महिला नेत्याने तर वकिलाला कानशिलात मारणाऱ्यांचा सत्कार करू अशी घोषणाच केली. एखादा सेन्सिटिव्ह विषय म्हणजे बलात्कार, महिला अत्याचार, हुंडाबळी किंवा अन्य प्रकरण समोर आले की समाजातून एक आवाज उठतो, आरोपीचं वकीलपत्र कोणीही घेऊ नये. भावनिकदृष्ट्या हे कितीही योग्य वाटत असले तरी संवैधानिकदृष्ट्या हे चुकीचे आहे. संविधान सांगतं की कायद्यापुढे प्रत्येकाला आपली बाजू मांडण्याची संधी मिळालीच पाहिजे आणि तो त्याचा संवैधानिक अधिकार आहे. त्याला गुन्हेगार ठरवण्याचा अधिकार आपल्याला नाही. हो, त्याला गुन्हेगार सिद्ध करण्याचा अधिकार, संधी आणि स्वातंत्र्य जसे आपल्याला कायद्याने दिले आहे, तसेच तो गुन्हेगार नाही हे सिद्ध करण्याचा अधिकारसुद्धा कायद्याने त्याला दिलेला आहे. म्हणून लोकशाही राज्यात वकीलपत्र स्वीकारू नका असा दबाव टाकणे बेकायदेशीर आहे. आता राहिला विषय तो वकिलाने केलेल्या चुकीच्या स्टेटमेंटचा. याबद्दल ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी खूप छान उत्तर दिलेले आहे. ते उत्तर आपण ऐकू.
वक्तव्य आहे, हे वक्तव्य करणं चुकीचं आहे. त्याचबरोबर मला हे सुद्धा वाटते की वकिलांनी त्यांची भाषा सुधारली पाहिजे. वकिलांजवळ शब्द नसणं हे एक शब्दांचं भिकारीपण जे आहे ते अत्यंत चुकीचं आहे. आपण आपली बाजू, आपल्या क्लायंटची बाजू, आपलं म्हणणं हे अत्यंत चांगल्या शब्दात मांडू शकतो. तर काय झालं आहे प्रॉब्लेम की अनेकांचं वाचन कमी आहे, त्यामुळे शब्द समूह त्यांच्याजवळ नाही, शब्दावली त्यांची मर्यादित आहे आणि त्यामुळे विशेषतः महिलांवर झालेले अत्याचार, लहान मुलांचा झालेला लैंगिक छळ, त्यानंतर बलात्कार, अशा सगळ्या प्रकरणांमध्ये आपण बरेचदा पाहतो की त्यांच्याकडे योग्य शब्दांमध्ये काहीतरी चांगलं प्रभावीपणे आपण व्यक्त करू शकतो असा विश्वासच नसतो आणि ती उणीव जी आहे ती महाराष्ट्रभरच नाही, भारतभर सगळीकडे आहे. त्यामुळे संवेदनशील शब्द कोणते वापरले पाहिजे याबद्दल सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा स्त्रियांबद्दलचं मत व्यक्त करताना कोणते शब्द वापरावे याची शब्दावलीसुद्धा मध्यंतरी जाहीर केली होती. आता आम्ही सुद्धा या प्रकरणानंतर हे नक्की केलेलं आहे की महाराष्ट्रातल्या वकिलांसाठी मराठीतली अशी शब्दावली एक जाहीर केली पाहिजे आणि आम्ही लवकरच तशा प्रकारचा शब्दसंग्रह वकिलांसाठी जाहीर करू, जो बलात्कारित व्यक्तींच्या केसमध्ये, लहान मुलांचा लैंगिक छळ झाला असेल तर, महिलांवर कौटुंबिक हिंसाचार झाला असेल तर, स्त्री किंवा पुरुषाची बाजू घेण्याचा हा प्रश्न नाही. आपण संतुलित पद्धतीने कोणताही हिंसाचार व्यक्त करू शकलो पाहिजे आणि न्यायालयाची भाषा आणि न्यायालयाचा दर्जा उंचावण्याचं काम ही जबाबदारी म्हणून वकिलांवर आहे, हे सगळ्यांनी समजून घ्यावं असं मला वाटतं. तर त्या रोहिणी खडसेंच्या वक्तव्यामुळे काहीतरी काहूर माजेल किंवा कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होईल असं नाही. परंतु वकील संघटनांनी या गोष्टींचा जरूर निषेध केला पाहिजे की एखाद्या वकिलाची भाषा चुकलीसुद्धा असेल तर त्याबद्दल त्या वकिलांनी विचार करावा, त्या वकिलाला सुद्धा बार असोसिएशननी, बार काउन्सिलनी समज द्यावी. परंतु वकिलांना मारहाण केली तरी चालेल अशा पद्धतीने काहीतरी वक्तव्य करणं हे अत्यंत वाईट आहे. त्याचप्रमाणे आपण बरेचदा बघतो की अशा प्रकरणांमध्ये काय होते की यांची यांची बाजू कोणी घ्यायची नाही, यांचं वकीलपत्र कोणी घ्यायचं नाही असं सुद्धा जाहीर करतात. तर ते सुद्धा जाहीर करणं चुकीचं आहे, बेकायदेशीर आहे. कारण की कायद्यामध्ये काय सांगितलेलं आहे की प्रत्येकाला आपली बाजू मांडण्याचा अधिकार आहे. प्रत्येकाला बाजू मांडल्यावर न्यायालयीन प्रक्रियेतून काय असेल ती शिक्षा झाली पाहिजे. आपण आधीच जो शिक्षा देण्याचा विचार करतो आणि प्रयत्न करतो ना, तो सुद्धा बेकायदेशीरतेकडे जाणार आहे. त्यामुळे एकूणच संतुलित विचार संपून जाणं हे मोठं आव्हान समाज.